महाराज, या लांडग्यांच्या कळपात या एकट्या चमुकलेला कसं काय सोडू? पाहताय ना आज तुमच्या महाराष्ट्रात काय परिस्थिती येते. आता तुम्हीच काहीतरी मार्ग दाखवा. बाळा, तुझ्या मम्मीचा फोन आला. महाराज, चला आपण मम्मीवर बोलू. हा ताई, रिक्षावाला बोलतोय मी. थांबा थांबा, तुम्ही रडू नका. हा, तुमची पोरगी माझ्याकडेच आहे. हा, ठीक आहे, ठीक आहे.
मम्मी, तुम्ही हरवले, मला घ्यायला ये पटकन.
हा, हॅलो.
दादा, व्यवस्थित आणा माझ्या मुलीला.
हा, बरं बरं, येतो मी. कुठे यायचंय? बाळा, हे बघ, माझ्याकडून घेतलं ते घेतलं, पण अनोळखी व्यक्तींकडून चॉकलेट, गोळ्या, बिस्किट काही घ्यायचे नाही.
आशियाना मेरा साथ तेरे है ना.